मुंबई उपनगरातील चार मुलांची आई असलेली एक घरेलू कामगार महिला एक जून दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडे अकरा नंतर तिच्या फोनची घंटी वाजते. तिला कोणीतरी फोन करतं. ती तो फोन रिसीव्ह करते. त्यावेळेस एक परपुरुष तिच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतो. सदर महिला या पुरुषाला समजावण्याचा प्रयत्न करते की भाऊ, आता माझ्या घरातील सगळी मंडळी झोपी गेलेली आहे, आपण ह्या विषयावरती उद्या बोलू. तरी तो पुरुष तिला वारंवार फोन करून त्रास देतो. शेवटी वैतागून ही महिला पुन्हा एकदा त्या पुरुषाचा फोन रिसीव्ह करते. जसा हिने फोन रिसीव्ह केला, समोरून तिला शिव्यांची लाखोळी वाहिली जाते. तिला अश्लील आणि अर्वाच्य भाषेमध्ये शिवीगाळ केली जाते. तिच्या स्त्री मनाला लज्जा उत्पन्न होईल असा शब्दप्रयोग केला जातो. नक्की हा प्रकार काय आहे आणि हा पुरुष कोण आहे जो एका परस्त्रीला रात्री फोन करून अश्लील आणि अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करतो? त्यामुळे हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा आणि हा प्रकार काय आहे हे प्रत्यक्षात त्या पीडित महिलेच्या तोंडूनच जाणून घ्या. धन्यवाद. जय भारत.
स सांताक्रूजमध्ये मी राहते. मी एक घर कामगार महिला आहे. तर मग गेल्या वर्षी माझी मुलगी आजारी होती म्हणून एक सावकाराकडून मी पैसे घेतलेले. तर त्याचे मी देऊन टाकले पैसे, जे माझे मला जसे मिळाले तसे मी देऊन टाकले. तर तरी पण तो म्हणतो की माझे पंधरा हजार बाकी आहेत. तर मी म्हटलं ठीक आहे सर, आहेत तुमचे भाऊ तर मी देईन तुम्हाला, जसे मला मिळते मी देईन, पण आता सध्या माझ्याकडे नाही आहेत. मला चार मुली आहेत आणि त्यांचा खर्च आहे या महिन्यात, तर मला नाही जमणार. तरी तो सारखा मला बोलते. तर त्याने एक तारखेला संडेला रात्री मला कॉल के फोन केला. फोन केला तर आम्ही मी उचलला. तर मी म्हटलं उद्या बोलते भाऊ तुमच्याशी, आता मी नाही बोलू शकत तुमच्याकडे. तर नाही, सारखा तो मी फोन कट केला तर सारखा करायला लागला, म्हणून मी वैतागून पुन्हा उचलला. म्हटलं उद्या बोलते तुमच्याशी. तर सरळ तो मला शिवीगाळी करायला लागला, घाणघाण अपशब्द बोलायला लागला. तर मी म्हटलं कोणाला बोलताय तुम्ही भाऊ हे शब्द असे? हे तुला बोलतोय, तुला बोलतोय. तर मी आवाज मी पण वाढवला. तर मग सगळे माझे घरातले उठले. म्हटलं काय झालं? म्हटलं हा मला अपशब्द बोलतोय घाणघाण. तर हे म्हणतात काय, ह्यानी फोन घेतला, काय कोणाशी बोलतोय? तर तुझ्या बायकोशी म्हणतोय तुला. ते म्हणतात थांब मी तुला येतो विचारायला काय झालं आहे. हे बाहेर पडले, ह्यांच्या पाठोपाठ मी बाहेर गेली. हे त्याला म्हटलं काय झालं, तर तो मला तिथे शिव्या द्यायला लागला. सगळ्यांसामने मला घाणघाण वर्ड बोलायला लागला तो, जे मी बोलू नाही शकत असे शब्द त्याने बोललं. माझी मुलगी पण होती, माझ्या मुलीला पण त्याने तसंच बोललं. तर हे बोललं, ह्यांना म्हटलं तुम्ही सगळे लोक जमा झाले आणि त्या सर्व लोकांमध्ये मला बोलतो तुझी साडी सोडेन. मग म्हटलं हे साडी सोडणं म्हणजे म्हटलं सोडायचे सोडून दाखव, म्हटलं तुझी कंप्लेंट करते, जा जा पोलीसला बोलव, मिलिटरीला बोलव, कोणाला बोलवायचं बोलव, असं शिव्या द्यायला लागला. तर म्हटलं ठीक आहे. मला सगळ्यांनी समजवलं, सगळे आले माझ्या एरियातले आणि वहिनी जा माझ्या घरी वगैरे. तर मिस्टरांनी माझ्या घरी घेऊन आलं शांतपणे. तर मी शांतपणे घरी आली तेव्हा पण मला ते खूप त्रास झाला ते घाण वर्ड ऐकून त्याचे. तर मी सकाळी उठून पोलीस चौकीमध्ये सांताक्रूज वाकोला आपल्या गेली. तिथं मी त्यांनी माझे मी सांगितलं त्यांना, तर त्यांनी मला एन सी म्हणून मला करून घरी पाठवलं. तर म्हटलं हे एन सी म्हणून एवढे आणि घाण शब्द दिले आणि एन सीमध्ये ह्याचं काहीच हे नाही होणार. तर मी इथे कुर्ला इथे मर्जी संघटनामध्ये आले, तिथं प्राप्ती मॅडमना भेटली मी. त्यांना मी हे सगळं सांगितलं तर त्यांनी लेखी अर्ज माझं सगळं लिहून घेतलं व्यवस्थित आणि मला वाकोला पोलीस स्टेशनमध्ये म्हटलं जा तुम्ही मॅडम. मला मॅडमने त्या पाठवलं. तर मी तिथे गेली आणि त्यांना दाखवलं ते अर्ज माझं. त्यांनी माझी सर व्यवस्थित माझी तक्रार नोंदवून घेतली आणि माझं एफ आर ए मला बनवून त्याला व्यवस्थित म्हणजे तर त्यांनी माझं व्यवस्थित मला एफ आर आय माझी करून घेतलं आणि त्याला व्यवस्थित म्हणजे त्याला म्हणजे गुन्हा म्हणजे ज्याला शिव्या जर एक महिलाला दिल्यात त्याने त्याच्यावर त्यांनी व्यवस्थित काय म्हणजे मर्जी संघटना मुलं मला मिळालं नाही आहे त्याच्यामुळं. तर मी मर्जी संघटनाची खूप आभारी आहे. आणि जर कोणाला असं हे त्रास होत असेल, हे कोण असं पैसे आपण कोणाकडून घेतो काय आणि त्यांना शिव्यागाळा जर कोण देत असेल तर असं घाबरून हे नको करा, तर मर्जी संघटनेकडे या तुम्ही. आणि सगळ्यांनी म्हणजे मर्जी संघटना सगळ्या महिलांना आणि सगळ्यांना व्यवस्थित एखादं न पैसे घेताना काही आपल्याला चांगलं मार्गदर्शन करतात. तर सगळ्यांना माझं वि म्हणजे हे आहे मला सांगायचं की त्यांनी मर्जी संघटनाकडे यावं. धन्यवाद. मर्जी संघटना.